नमस्कार. रमाने खूपच धिंगाणा घातलेला असतो आणि दारूच्या नशेत तिने अक्षयला I love you असं म्हटलेलं असतं. त्यावेळेला अक्षय रमाच्या प्रेमामध्ये भारावून गेलेला असतो. अक्षय स्वतःशीच म्हणत असतो, ही जर का दारूच्या नशेत मला I love you म्हणतेय, हिचं जर का माझ्यावरती प्रेम आहे तर ही असं का वागते, ही मला सोडून का गेली, हे प्रश्न त्याच्या मनामध्ये असतात. तेव्हा इरावती मात्र खूपच घाबरलेली असते. इरावती स्वतःशीच बोलते, काय चाललंय मला तर कळतच नाहीये. या रमाने जर का सर्वांदेखत माझ्या पापाचा पाडा अक्षय समोर वाचला तर मात्र वाट लागली. गेली 7 वर्ष रमा आमच्या कुटुंबापासून का लांब राहिली, अक्षयपासून का लांब राहिली, हे सर्व ती सांगू शकते आणि मला याच गोष्टीची तर भीती वाटतीये. त्यावेळेला पार्वती आजी इरावतीला म्हणते, इरावती तुझ्या पापाचा घडा भरलाय. इरावती मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, अगं सुधार स्वतःला सुधार, पण तू मात्र वेड्यासारखी वागत होतीस. असं वागून तुला काय मिळत होतं इरावती? तेव्हा इरावती बोलते, मम्मा हे सर्व थांबव. तू जर का तुला जे पाहिजे ते करण्याचा प्रयत्न करत असशील ना तर तू ते चुकीचं करतेस आणि मला तुझी ही गोष्ट अजिबात पटत नाही आहे. मम्मा हे सर्व थांबलंच पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी मोठ्याने बोलते, नाही इरावती, मी काहीच सांगणार नाही आणि थांबवण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. अगं तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा तर तुला मिळणारच आणि त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. इरावती एक गोष्ट लक्षात ठेव, आता तुझे दिवस भरलेत. अक्षयच्या मनातील तुझा हा चांगुलपणा आहे ना तो एकदाचा कायमचा निघून गेला ना की अक्षय तुला चांगलाच दणका देईल आणि तुला तुझी लायकी दाखवेल. तेव्हा मात्र तू स्वतःला कसं सावरायचं ना ते बघ. तेव्हा मात्र इरावती चांगली चिडलेली असते. इरावतीला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला इरावती मोठ्याने बोलते, असं काहीच होणार नाही. तेवढ्यात अक्षय रमाचा हात धरतो आणि तिला जोरात घरात घेऊन येतो आणि मोठ्याने बोलतो, रमा बस कर हे सर्व, अगं काय चाललंय? पण रमा मात्र वेड्यासारखी हसत असते. त्यावेळेला लगेच काका बोलतात, जावई बापू अहो असं काय करताय, तिच्याकडे बघा तरी, अहो ती कोणत्या मनस्थितीत आहे ते तरी बघा. तेव्हा मात्र अक्षय चिडलेला असतो आणि अक्षय त्यांना खडसावतो. तो म्हणतो, तुम्हाला लाज वाटली नाही हे सर्व करताना? हे सर्व करायची काय गरज होती? तुमच्या या वागण्यापायी काय झालंय माहिती आहे का? रमाचं वागणं कसं झालंय ते बघा. मुलांच्या समोर ती वेड्यासारखं वागते, बघितलं कसं हसते ते, आणि ती अक्षयच्या जवळजवळ जात असते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, थांबवा हे सर्व, काय चाललंय तुमचं? आणि रमा प्लीज प्लीज हे सर्व थांबव. अगं एवढंच जर का वाटत होतं ना तर 7 वर्षापूर्वीच मला सोडून जायचं नव्हतंच ना. तेव्हा का मला सोडून गेलीस? तेव्हा नाही वाटलं तुला? वाटलं नाही का तेव्हा तुझ्या मनात प्रेम निर्माण झालं नव्हतं का? तेव्हा जाताना विचार सुद्धा केला नाहीस आणि आता असं वागतेस. रमा तुला काय वाटलं माझा तुझ्यावरती विश्वास बसेल? तर नाही रमा, माझा तुझ्यावरती कधीच विश्वास बसणार नाही, कारण तू चुकीचं वागतेस. इरावती मात्र घाबरलेली असते. इरावती म्हणते, अक्षय कशाला नको तो विषय काढतोस? काही गरज नाही नको तो विषय काढायची. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडचिड करत असतो आणि त्याच वेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं आता, आता तर सगळं काही संपलंय रमा. आणि इरावती आत्या तू कशाला अडवतेस मला हे सर्व बोलण्यापासून? तिला सुद्धा कळलंच पाहिजे ना ती किती चुकीचं वागली ती. तेव्हा पार्वती आजी बोलते, अक्षय तू अगदी बरोबर बोलतोयस, तू रमाला आत्ताच्या आत्ता जाब विचार. तू जर का रमाला आत्ताच्या आत्ता जाब विचारलंस ना अक्षय, तरच मी तुला मानेन. अक्षय तू रमाला आत्ताच्या आत्ता जाब विचार आणि तू रमाला जाब विचारलाच पाहिजेस अक्षय, कारण रमा कशी आहे तुला माहिती आहे ना, ती आता दारूच्या नशेत तुला खरं खरं उत्तर देईल आणि तेव्हा तुझे डोळे उघडतील अक्षय. तेव्हा लगेच इरावती बोलते, कशाला, काय गरज आहे? काही गरज नाही आणि कशाला सगळं विचारायला पाहिजे? प्लीज हे सर्व थांबवा आणि उगाचच या गोष्टी ताणू नका. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, बस झालं, हा तमाशा बंद करा. त्यावेळेला लगेच मावशी बोलते, अहो थांबा इरावती आत्या, आज काय तो सोक्ष मोक्ष लागूनच जाऊ दे. तेव्हा लगेच इरावती बोलते, कशाला सोक्ष मोक्ष, काही एक गरज नाही. अक्षय तू शांत हो, अक्षय तू शांत झालास तर बरं होईल. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अगं तो बोलतोय ना काही तो सोक्ष मोक्ष लागून जाऊ देत म्हणून, मग तू गप्प बस ना. तेव्हा मात्र इरावती घाबरलेली असते. इरावती स्वतःशीच बोलते, याला काय बोलायला जातंय, काय तो सोक्ष मोक्ष लावून जाऊ दे म्हणून. खरं तर वाट माझी लागेल, कारण ही रमा काहीही बरळते आणि दारूच्या नशेत जर का ती सर्व काही बरळली कायमची माझी वाट लागेल.
तर मात्र
अक्षय तर कायमचं मला या घरातून हकलून देईल, काय करू मी? तेवढ्यात मात्र मालविका बोलते, तुम्ही कशाला घाबरताय, तुम्हाला घाबरायची काही गरज नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्कल आहे का तुला? अगं मी जर का घाबरले नाही ना तर सगळं माझंच भांडं फुटणार आहे. अगं या रमाला मी स्वतः बाजूला ठेवलंय अक्षयपासून, तुला माहिती नाही तर गप्प बस. त्यावेळेला मालविका म्हणते, हो मला माहिती आहे, पण एवढं काय त्यात घाबरायची गरज नाही, कारण रमाने काहीही बरळलं तरी अक्षयरावांचा फक्त आणि फक्त तुमच्यावरतीच विश्वास आहे आणि तुमच्यावरतीच विश्वास राहणार, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय रमाला म्हणत असतो, रमा रमा प्लीज काय ते बोल. 7 वर्षापूर्वी तू मला का सोडून गेलीस? नाही ना उत्तर, मग कशाला उगाच ही नाटकं करतेस? अगं तुझ्या मनात जर का माझ्याविषयी एवढंच प्रेम होतं तर 7 वर्षापूर्वी विचार करायचा होता ना, तेव्हा मात्र तू विचार केलासच नाहीस. तेव्हा तू त्या साईसोबत पळून गेलीस आणि आत्ता मोठी आली मला I love you म्हणते. आणि अक्षय तिथून रागाने जात असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, मिस्टर अक्षय मुकादम थांबा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज देणार. अक्षय मुकादम, तुम्ही स्वतःला समजता तरी कोण हो? तुम्हाला काय वाटलं तुम्ही कसेही वागाल आणि आम्ही मात्र सहन करायचं? अक्षय मुकादम, तुम्ही माझ्यावरती कसलेही आरोप कराल, माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवाल तर मी ऐकून घेईन. मी फक्त आणि फक्त प्रेम तुमच्यावरती केलं, बाकी कोणावरती नाही. आजपर्यंत ही रमा फक्त आणि फक्त अक्षयचीच राहिले, बाकी कोणाचीही नाही. आणि तुम्ही मात्र माझ्यावरती नको ते आरोप करताय. अक्षय मुकादम, बस झाली ही नाटकं, कारण मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, रमा एवढंच जर का आहे तर मला सोडून का गेलीस, त्याचं उत्तर मला दे. तेव्हा लगेच रमा बोलते, देईन ना, कोण नाही बोलतंय, तुम्हाला उत्तरच पाहिजे ना, आत्ताच देईन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तर इकडे साई कर्णिक सरांना म्हणत असतो, रमा तर त्या घरात सांगायला गेल्यात ना की त्या माझ्याशी लग्न करतायत म्हणून, मग त्या अजून कशा आल्या नाहीत? तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, येतील येतील, कशाला एवढी काळजी करतोस, अरे रमा नक्की येणार, तुला काळजी करायची गरजच नाहीये. एक गोष्ट फक्त लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी रमा तुझीच आहे आणि तुझीच राहणार, तू काळजी करू नकोस. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने इकडे बोलतो, रमा तुझ्याकडे उत्तर नसेल ना तर नाही बोललीस तरी चालेल, पण मला हा विषय ताणायचा नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर आणि मला हा विषय आता इथल्या इथे बंदच करायचा आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. आणि त्याच वेळेला लगेच रमा बोलते, विचारा ना तुमच्या आत्याला, तुमच्या आत्याला जर का विचारलं तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, झालं तिच्यावरती आलीस, काही झालं तरी तिच्यावरती काय येतेस तू रमा? रमा खरंच तुझ्या या गोष्टीचा ना मला त्रास होतो. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला असंच वाटतं हो की माझंच चुकलंय म्हणून, पण जरा तरी विचार करा, जरा तरी. अहो तुमचं वागणंच चुकीचं आहे मुळात, तुम्ही माझ्या बाजूने का विचार करत नाही आहात?
तेव्हा अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला आता हा विषय नाही वाढवायचा आणि हा विषय वाढवण्यात मला काडी मात्रही इंटरेस्ट नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच रमा बोलते, का विषय बंद का करायचा? तुम्ही तुमच्या आत्याला विचारा तरी, तुमच्या आत्याने माझ्यासोबत काय केलंय ते जे तुम्हाला कळेल ना तेव्हा मात्र तुम्हाला धक्का बसेल. अक्षय, तुम्हाला वाटत असेल की मी चुकीचं वागलीये, पण जरा विचार करा, मला किती त्रास होत असेल. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, ते काही असलं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, नका करू माफ, माझी काहीच हरकत नाही, पण मी न केलेल्या चुकीची शिक्षा तुम्ही मला का देताय? तुमच्या आत्यामुळे मी तुम्हाला सोडून गेले, कारण या बाईने मला ब्लॅकमेल केलं, आपल्या घरापासून लांब राहण्याची सक्ती केली आणि खरं सांगू का, मला माझ्या मुलीपासून दूर केली. तुमच्या डोक्यावरती बंदूक रोखून तिने माझ्यापासून माझ्या बाळाला लांब केलं आणि तुमचा जीव वाचावा म्हणूनच अक्षय मी तुमच्यापासून लांब राहिले, यात माझं काय चुकलं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा प्लीज ही नसती नाटकं बंद करा, कारण मला माहिती आहे रमा तू चुकीचंच वागतेस. तेव्हा रमा बोलते, तुम्ही जर का माझ्याबद्दल असाच दृष्टिकोन ठेवला असेल तर मग मी काय करणार? आणि खरं सांगू का, मला हा विषय नाही वाढवायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र पार्वती आजी मोठ्याने बोलते, अक्षय, रमा जे काही सांगते ना ते योग्यच आहे. रमा दारूच्या नशेत बोलते अक्षय, म्हणजे जे काही तिच्या मनात आहे ते बोलतीये. अक्षय, हे तरी तुला पटतं ना? तू सुद्धा दारू प्यायला होतास तेव्हा तू रमावरती खरंच प्रेम आहे म्हणूनच तर तिच्याशी बोललास, तिला प्रपोज केलं होतंस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी खरंच सांगते, मी आपल्या मुलीची शपथ घेऊन सांगते, माझ्यावरती विश्वास ठेवा. या बाईमुळेच मला तुमच्यापासून लांब राहावं लागलं, या बाईमुळेच मला नको नको ते सहन करावं लागलं. तेव्हा मात्र अक्षयचा अगदी राग राग झालेला असतो. अक्षय रमाला बोलतो, रमा हे सर्व खरं आहे. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय अरे तू हिच्यावरती काय विश्वास ठेवतोस? अक्षय ही बाई कशी आहे तुला माहिती आहे ना? अक्षय अरे जरा तरी विचार कर, जरा तरी. खरंच मला तुझ्या या गोष्टींचा ना त्रास व्हायला लागलाय.
मला खरं तर काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ए गप्प बस रमा, खरं खरं सांग, या बाईमुळे तू माझ्यापासून लांब राहिलीस. तेव्हा रमा बोलते, हो याच बाईमुळे मी तुमच्यापासून लांब राहिली. खरं सांगू का, या बाईने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. अक्षय प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा उगाच नाटकं करू नकोस, का अक्षयला खोटं नाटं सांगतेस, का उगाचच आमच्यामध्ये भांडणं लावून देण्याचा प्रयत्न करतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, इरावती मी नाही भांडणं लावून देत, भांडणं तर तू आमच्या संसारात लावली होतीस, आमच्या संसाराची वाट तू लावलीस, उद्ध्वस्त केलास आमचा संसार, आम्हाला दोघांना एकमेकांपासून दूर केलंस. पण इथे विश्वास जर का कुणाचा कमी पडला असेल तर तो अक्षय मुकादम यांचा. कारण अक्षय, तुमचं जर का माझ्यावरती प्रेम होतं तर तुम्हाला हे सुद्धा माहिती होतं की तुमची रमा तुमच्याशिवाय राहू शकत नाही, तिचं फक्त आणि फक्त प्रेम तुमच्यावरती आहे. पण तुम्ही मात्र तिला फाट्यावर मारलं.
आणि आता.
तुम्ही असं वागताय, अहो जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, रमा गप्प बस, उगाच काहीबाई बोलू नकोस. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा तू खोटं तर नाही ना बोलत? त्यावेळेला रमा बोलते, मी आरोहीची शपथ घेतलीये, मी खोटं नाही बोलत, मी जे खरं आहे तेच बोलतेय, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अक्षय तिच्याकडे बघतच बसतो. त्यावेळेला मात्र चांगलीच बोलती रमाने इरावतीची बंद केलेली असते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अक्षय ही बाई ना खरंच खरंच विचित्र आहे, या बाईने सगळ्याचीच वाट लावली आणि आता मात्र मी या बाईला माफ करणार नाही, या बाईला मी तिची लायकी दाखवणारच. आणि त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, रमा बस कर, अजून किती नाटकं करणार आहेस तू? झालं ना तुझं समाधान हे सर्व करून? रमा तुला तर हेच पाहिजे होतं ना, तुला माझ्यापासून माझ्या भाच्याला तोडायचं होतं. तेव्हा रमा बोलते, अक्षय असं काही नाही, मी कधीच असा प्रयत्न करणार नाही, तुम्हाला माहिती आहे. अक्षय प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माझा तुझ्यावरती रमा विश्वास आहे आणि खरं सांगू का, का असं वागलीस? असं वागून तुला काय मिळालं सांग ना. आत्या तुझ्या अशा वागण्यामुळे काय झालंय माहितीये? माझा तुझ्यावरचा विश्वास तर उडाला, पण तू तर माझ्या मनातून कायमची कायमची पुसली गेलीस आणि उतरलीस सुद्धा. तेव्हा मात्र चांगलाच धक्का तिला बसतो आणि बोलते, अक्षय अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? अक्षय प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा अक्षय बोलतो, कसा विश्वास ठेवू तुझ्यावरती, तूच सांग ना. मला खरंच खूप त्रास होतोय आत्या आणि मला कळतच नाहीये की तुझ्याशी कसं वागावं ते.
आत्या प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र इरावती गप्प बसलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तर अक्षय समोर इरावतीचा खरा चेहरा आलाय आणि सगळं काही अक्षयला कळालंय सुद्धा. आता खरोखर अक्षय कायमचा इरावतीपासून दूर होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.